नमस्कार, आज आपण श्रावण सोमवार व्रताची पवित्र कथा ऐकणार आहोत. ही कथा परमभक्ती आणि शिवशंकराच्या कृपेची आहे. प्राचीन काळी एका गावात एक धनाढ्य व्यापारी राहत होता. त्याची एकच कन्या होती, सौंदर्यवती, नम्र आणि धर्मनिष्ठ. तिने लहानपणापासूनच भगवान शंकराची पूजा करायचा संकल्प केला होता. आईच्या सांगण्यानुसार तिने श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी उपवास केला, पूजा केली आणि ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप केला. ती म्हणत असे, श्रावण महिन्यातील सोमवार पवित्र असतो. या दिवशी उपवास केल्याने सर्व पापांचे क्षालन होते आणि भगवान शंकराची विशेष कृपा प्राप्त होते. या कन्येने अखंड भक्तीने व्रत पाळले. काही वर्षांनी तिचे विवाह एका राजकुमाराशी ठरले. विवाह झाल्यानंतरही तिने श्रावण सोमवार व्रत सुरूच ठेवले. एकदा तिचा पती युद्धात गेला आणि दीर्घकाळ काहीच माहिती मिळाली नाही. सर्वत्र शोककळा पसरली, पण तिने विश्वास गमावला नाही. तिने श्रावण सोमवार व्रत अधिक श्रद्धेने सुरू ठेवले. अखेर श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी तिच्या घरी एक सेवक आला आणि म्हणाला, राजकुमार सुरक्षित परत येत आहेत. संपूर्ण गावात आनंद झाला. लोक म्हणू लागले, ही सर्व भगवान शंकराची कृपा आहे. त्या स्त्रीच्या निष्ठेने, भक्तीने आणि श्रावण सोमवार व्रतानेच तिच्या पतीचे रक्षण झाले आणि तिचे आयुष्य सुखी झाले. ही होती श्रावण सोमवार व्रताची पवित्र कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिन्यात शिव उपासना करून आपण आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि सौख्य प्राप्त करू शकतो. चला आपण सर्वांनी भक्तीचा मार्ग स्वीकारूया. पुन्हा एकदा म्हणूया, हर हर Mahadev.